शकता. ओके, चालू करूया आपण स्टार्टिंग. इकडे बघा, हे डेस्कटॉपवर असा बघा बिझनेस ईआरपी की हे पण शॉर्टकट काढलेला बघा.
हां. हां.
डबल क्लिक करा आणि ओपन करा. ओके, इकडे कंटिन्यू करायचं. ओके, इकडे कंपनी आहे अपना बाजार, फायनान्शियल इयर आपला पंचवीस सव्वीस आता नवीन ऍड करून दिलेला आहे.
चला.
एंटर मारायचं, युजर I D one, password पण वन, एंटर मारा दोनदा, सॉफ्टवेअर लॉग इन होईल.
हां.
ओके, त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, इथे आयटम्स मध्ये यायचं, इकडे उजवीकडे आयटम्स.
हां. दिसेल.
ओके, आयटम्स मध्ये येलो, इकडे तुमका एक आयटम ऍड केलेला आहे बघा, शुगर वन के जी.
हां.
ओके, आता ह्याच्यामध्ये किती दोनच क्वांटिटी भरली आहे. ऍक्च्युअली आहेत आपल्याकडे किती आहेत, वीस आहे.
भरपूर. हो.
होय सर.
मग मी एडिट करण्यासाठी डबल क्लिक करतोय. ह्याचे डबल क्लिक केलं की तो आयटम एडिटला येतो. नाव वगैरे सगळं चेंज करू शकतो. आणि हे सर क्वांटिटी टाकले ओपनिंग पॅक.
हां.
ओपनिंग पॅक म्हणजे सध्या अवेलेबल असलेले आपल्याकडे शिल्लक.
हां. हां.
आणि मग वीस करायचे, एंटर एंटर आणि अपडेट बटनला क्लिक करायची, सेव्ह, ओके, क्लोज करायचं आहे. ओके म्हटलं तर वीस झाले. आता बघा नवीन प्रोडक्ट ऍड करूचा, मी न्यू बटनला क्लिक करणार इकडे.
हां.
ओके, न्यू बटनला क्लिक केलं की नवीन प्रोडक्टची विंडो येणार. ओके, इकडे प्रोडक्टचं नाव टाका, जा काय
अं, इथे उडीद डाळ,
आहे ना.
चिरटावाली उडीद डाळ,
म्हणजे कॅपिटल स्मॉल तुम्हाला पाहिजे असेल टाका. उडीद डाळ, आणि काय म्हणावं या, उडीद डाळ
चिरटा ग्रीन म्हणा, नाही
ग्रीन किती ग्रॅम आहे ते, दोनशे पन्नास ग्रॅम.
पाव किलो दोनशे पन्नास.
असं प्रोडक्टचं व्यवस्थित नाव टाका जेणेकरून ते आपल्याला समजावं.
हां. हां.
असं सध्या आपलं काही जीएसटी वगैरे नाही, म्हणजे टॅक्स फ्री ठेवूया तुमचा.
हां.
ओके, बाकी काय नाही सिलेक्ट तरी चालता. आणि हे सर मेंटेन बॅच ऑप्शन आहे बघा, एका क्लिक करायचे.
हां.
हां.
त्याच्यानंतर एक्सपायरी डेट, हे एक्सपायरी डेट टाकायचे, एक्सपायरी किंवा पॅकिंग डेट, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे तुमची पॅकिंग डेट ही कधीची, असं पण आजचीच टाकूची आहे तर आजचीच टाकायची.
हो. हो.
आज तारीख अकरा अकरा सहा दोन हजार पंचवीस.
अकरा सहा
तुम्ही शॉर्ट मध्ये फुल मध्ये हवी तसे टाकू शकता.
हो.
एंटर एंटर मारा जाताना हे सेल प्राइस आहे बघा,
सेल प्राईस आहे.
हां.
किती रुपये पाव किलोचा रेट,
आहे उडीद डाळ कशी चिरटावाली पाव किलो? तीस.
तीस रुपये. बस एंटर एंटर मारा येतो. आणि ओपनिंग पॅक ऑप्शन आहे बघा,
हां.
हां.
ओपनिंग पॅक मध्ये किती असतात आपल्याकडे आता सध्या,
वीस.
वीस.
काउंट करताना सरळ याच्यावर लिहून द्यायचे त्याने वीस रुपये, वीस किती होते म्हणजे भरताना. हो बारकोड आहे बघा, हे बारकोड आपण काय टाकायचं ना, हो सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक जनरेट करताना.
चल.
बस एंटर एंटर मारा दिलं, वीस टाकले, सेव्ह बटनला क्लिक करायचं.
हां आणि ओके.
ओके, तर लगेच दुसरा प्रोडक्ट घेऊ शकतो आपण.
ओके.
ओके, आता सपोज हा काय असा
मटकी. मटकी
किती ग्रॅम होती,
अर्धा किलो पाचशे ग्रॅम.
पाचशे ग्रॅम.
पाचशे ग्रॅम. ओके, बस बाकी सगळं सेम राहतं.
आता सगळं बाकी ऑटोमॅटिक आहे.
हे मेंटेन बॅचला क्लिक करायचा, मॅन्युफॅक्चरिंग डेट आजची डेट सपोज टाकली अकरा, कशी टाकू शकता आता तुम्ही, असे डॅश स्लॅश हव्या तशी टाकू शकता आणि याच्या तुमची सेल प्राइस
मेंटेन बॅच बाकी सगळ्या मॅनेजिंग डेट आणि हां चल चल आणि सेल प्राईस
पाहिजे.
काय अर्धा किलोचा रेट?
साठ.
साठ रुपये. Enter enter enter. Opening pack मध्ये किती टाकू? किती पॅक अवेलेबल आहेत?
इथे पंधरा.
पंधरा. बस, एंटर एंटर. खाली कर्सर येलो काय सेव्ह बटनला क्लिक करायचं.
चल.
मी दोन प्रोडक्ट ऍड केले बघा. एकदा क्लोज करायचा, ओके बटनला क्लिक केले का सगळे प्रोडक्ट गेले बघा.
ओके.
ओके, हे मटकी ऍड झाली बघा, किती पंधरा पॅक भरले.
हां.
एवढी ग्रीन वाली वीस पॅक.
हां.
आणि सपोज मग यांचे बारकोड काढूचे.
हा.
ओके, सिंपल तुम्ही बारकोडला येतला जायचं, बारकोडला येलं तर ओके करायचा.
हां.
हा.
हे सगळे प्रोडक्ट गेलेत बघा.
ओके.
आता ज्यांका बारकोड काढूचे त्यांका तुम्ही टिक मार्क करायचे, सिलेक्ट.
हा.
ह्याचे काउंट हे दिसतात बघा, पंधरा असतात तुमचे.
हां.
ओके, हय प्रिंटला यायचा. ओके, हय प्रिव्ह्यूला क्लिक करायचं, हे स्टिकर अगोदर दिसतलो. त्याच्यानंतर याचा बारकोडला यायचा. त्याच्यातही एक ऑप्शन बघा सो की सपोज तुमका पंधरा नको होत, मग क्वांटिटी असणार प्रिंटिंगची, माका सपोज सध्या दोनच आहे, तुम्ही दोन टाकतले आणि एंटर बटन दाबायचं.
हां. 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 एंटर.
ओके, एंटर मारलं की ते एडिट झाले.
हां.
नंतर प्रिंटला जायचा, प्रिव्ह्यूला जायचा, इकडे प्रिंटचा आयकॉन आहे बघा प्रिंटरचं, आणि ओके म्हणायचं.
हां.
मग तुमचे उडीद डाळचे ते तुमचे प्रिंट होऊन येले बघा. दोनच दिले, किती दोनच दिले.
दोन
सपोज मी डायरेक्ट दिले असतं तर पंधरा तुमचे प्रिंट दिले असते.
पंधराशे
तुमचे पंधरा काढूचे डायरेक्ट पंधरा द्यायचे.
चालेल.
याच्यात काय डाऊट समजला ना? आणि तुम्ही तास तास करीत राहिलं का तुमच्या हातात बसतात युज. ओके, ह्या झाला आता ह्याचे काढले. आता सपोज तुमका ह्याचे साखरेचे पण काढूचे, उडीद डाळचे मल्टिपल काढूचे, सिलेक्ट करायचे.
हां.
हयसर क्वांटिटी ही क्वांटिटी जेवढे आपण स्टॉक भरलो त्याप्रमाणे ऑटोमॅटिक घेतली.
ओके.
तुमका जर कमी करूचे तुम्ही एंटर डबल क्लिक करून कमी करायचे, एंटर मारून किंवा डबल क्लिक करून कमी करायचे, एंटर मारायचे. हे दोन दोन दिले बघा प्रिंटला. ह्यानी हे चेंज करून तुमची क्वांटिटी चेंज होऊची नाही, फक्त प्रिंटिंगचे हा कमी होतले, स्टिकर किती प्रिंट होत तेवढे बस.
तो बारकोड चेंज. हां. समज स्टिकर.
त्याच्यानंतर प्रिंटला जायचा, ओके म्हणायचा, प्रिंटला आयकॉनला क्लिक करायचो, ओके म्हणायचा, बस.
ओके.
का तुमचे आता बघा साखरेचे दोन आणि त्याचे दोन असे तुमचे स्टिकर प्रिंट होऊन येले. कट करताना हे लेबल पकडायचा किंवा हे जवळपास असं हळू टेअर करायचं, एकदम सिंपल, ताकद पण लावायची गरज नाही, फाटलेलं तुमका पण कळायचं नाही. ओके, इथपर्यंत समजला.
हा.
आता आपण जाऊया पुढच्या बघ आपण काय केलं, सॉफ्टवेअर लॉग इन पासून बघितला, प्रोडक्ट ऍड केले आपण.
हो.
ओके, ऍड केले, स्टॉक भरलो, प्राइस वगैरे टाकली, त्याच्यानंतर त्याचे बारकोड स्टिकर पण काढले. ओके, इथपर्यंत येईल. आता नेक्स्ट असा सेल्स ऑफ ऑप्शन, कस्टमर विक्री कशा कशी करायची. मग इथे पीओएस ऑप्शन दिलो फास्ट बिलिंग साठी. ओके, इकडे यायचा, ऑलरेडी मारलेली बिल आहे सगळे दिसतले, बॅकडेटेड बिल आपण इकडे टू अँड फ्रॉम मध्ये डेट टाकून बघू शकता. तर दहा तारखेचे बघू शकता, पाच तारखेचे बघू. आता आपलं एक नवीन बिल मारूचं, नवीन बटनला क्लिक करायचं. ओके, न्यू बटनला क्लिक केलं, एंटर एंटर मारत यायचो. हे बाकीचे ऑप्शन आपण ऑफ करून टाकूया, म्हणजे तेवढे एंटर तुमचे वाचतील. ते ऑप्शनला यायचा, पीओएस मध्ये यायचा, date, bill number, sale tax, कस्टमरचा मोबाईल वगैरे काय घ्यायचा लागतात?
नाही, सध्या तरी ना.
ओके, पाहिजे तर नंतर मागे पुढे घेऊ पण शकता. मी सध्या मग ऑफ करून ठेवतो.
हो.
हो
सगळे दहा नंबर सांगत राहू आपले.
हो <laughs> ओके, पीओएस ला यायचा, तर एंटर मारायचं, नवीन बिल ला येतं तर डायरेक्ट कर्सर बघा आपलं हेच ब्लिंक होतं आयटम किंवा बारकोड.
हो, आयटम.
हो.
इकडचे तर सगळे चार एंटर तुमचे वाचले बघा.
हो.
डायरेक्ट हे येतलो आपलं स्कॅनर घ्या, बारकोड स्कॅनर. ओके, हो, डायरेक्ट स्लीप मोडला जाता, वापरलो नाही तर एकदा प्रेस करायचं, तो चालू झालो, वेकअप झालो.
हां.
त्याचा तुमचं प्रोडक्ट स्कॅन करायचं, तो ते पडलं बघा एक क्वांटिटी, बरोबर. दुसरं का असं तर ऍड झालं. आता ही विंडो येतं बघा इकडे.
हां.
सपोज एखादं प्रोडक्ट आपल्याकडे बारकोड नाही असा, स्कॅन मॅन्युअली सर्च करत, ह्याच्यात तुम्ही असं सर्च करू शकता.
ओके.
ओके, आणि तो तुम्ही सर्च करून इकडनं ऍड करू शकता. आता सपोज तो त्याचा स्टॉक नाही, त्यामुळे तो ऍड होत नाही. इकडे बघितलं, एकदा एस्केप मारायचा का ही ऍड झालेलीच विंडो दिसते बघा.
हां.
उडीद डाळचा आपण एक क्वांटिटी तीस रुपये रेट वगैरे बरोबर पडलो काय, प्रिंट काढल्यावर पण बघा जे रेट आपण टाकले ते हे पडले आहेत काय, हे सगळं पॅकिंग रेट तीच येते तुम्ही जो टाकलात ते. ओके, प्लस त्याच्यामध्ये हे आता सपोज एखादं प्रोडक्ट डबल घेतलं दोन, मग दोनदा स्कॅन मारायचं सरळ, त्याचं ऑटोमॅटिक दोन क्वांटिटी वाढले बघा. एकदा एस्केप मारलं, उडीद डाळ दोन क्वांटिटी झाले, पस्तीस तीस इंटू साठ साठ झाले बघा. प्लस दुसरं प्रोडक्ट व्हायचं असं मटकी असं तर मटकी स्कॅन मारायचं. ओके, तर तुमचं मटकीचे पण दोन क्वांटिटी झाले बघा. ओके, आता टोटल बिल किती झाला? हा, नेट बिल म्हणजे दोनशे पंचवीस रुपये. सपोज ते का डिस्काउंट द्यायचा तर हे ऑप्शन हो पर्सेंट मध्ये कॅल्क्युलेट होता, हो अमाऊंट मध्ये होता. सपोज वरचे पाच रुपये त्याका डिस्काउंट द्यायचा किंवा फाईव्ह पर्सेंट द्यायचा तर हे टाकायचा, two percent, five percent, ten percent, आणि फक्त अमाऊंट मध्ये द्यायचं फक्त रुपयामध्ये तर हे टाकायचं. तर दोनशे वीस राऊंड अप मध्ये बिल झालं बघा. त्याच्यानंतर ह्याचा जीपे फोन पे घेतल्यानंतर प्लस बटनला क्लिक करून बघा, ह्याचं तुम्ही घेऊ शकता. कॅश असेल तर बाय डिफॉल्ट सेव्हच म्हणायचा, आणि जर युपीआय केल्यानंतर हे यायचं बघा, you you वॉलेटला क्लिक करायचं की ही अमाऊंट ऑटोमॅटिक हे येतली.
ओके.
बस ओके बटनला क्लिक करा, सेव्ह बटनला क्लिक करा. हे विचारतो प्रिंट करूच्या, येस, हे प्रिंट प्रिव्ह्यू दिसतलो, डायरेक्ट तुम्ही प्रिंट बनवू शकता. हे परफेक्ट दिला बघा. टोटल बिल आपला दोनशे पंचवीस झाला, पाच रुपयाचा डिस्काउंट दिला, दोनशे वीस रुपये फायनल त्याचा अमाऊंट झाला. With Q R code perfect आपला बिल प्रिंट होऊन दिला बघा. हो क्यू आर कोड बरोबर ह्याच अमाऊंटचा दोनशे वीस रुपयाचा क्यू आर कोड स्कॅन करून बघा, दोनशे वीस घेता का दोनशे पंचवीस घेता, परफेक्ट तुमचं तेवढ्याच याचं क्यू आर कोड प्रिंट होतो, डायरेक्ट तो स्कॅन करून तुमच्या युपीआय ला पेमेंट सेटल होतं.
कशी? आणि आता आपण जर बघितलं ना बिल त्याच्यात युपीआयचं वगैरे आणि त्याच्या पुढे अमाऊंट रिटर्न देऊची पण येतं ऑटोमॅटिक.
हा. हो, आता सपोज हे बघा, आता सपोज हा मागचा बिल आपल्या बघूचा, मग इकडे आता अगोदरचा बिल बघूचा तुमका, थंयसर एकदा क्लिक करायची इकडे, तर तास बिल येतला
हा, तिथे चेंज मध्ये. ओके.
Received two hundred twenty rupees on Google Pay for
बघा. परत एकदा केलं त्याच्या मागचा येतला.
त्याच्या मागचं.
Business.
Okay, आता किती सपोज आता कॅश हे आपण युपीआय मध्ये केलं, आता कॅश मध्ये असं तर तसं ऑप्शन येतो तुमका.
हो आणि हो, ओके.
मग तुम्ही काय करायचं बघा, हे कॅश टेंडर असं ना, सपोज त्यांनी कस्टमरने पाचशे रुपये दिले तर पाचशे टाकायचे, एका दोनशे ऐंशी रुपये चेंज घेऊ.
हा. हा. ओके. मायनस दोनशे रिटर्न देऊचे समज.
हे वय दिसतंय मायनस दोनशे ऐंशी चेंज हे टाकायचे.
ओके.
सपोज त्यांनी दोन हजार रुपये दिला, बिल आपला दोनशे वीसचा, कॅश टेंडर मध्ये सपोज त्यांनी दोन हजार दिला तर तुमका टाकू का सतराशे ऐंशी जे का असत ते.
हां. हो, म्हणजे कॅशमध्ये येईल तर.
यस, कॅश मध्ये येतो त्याला, जीपेचा काय ऍक्च्युअल अमाऊंट पे करतलो.
हो, ॲक्च्युअल.
ओके, सपोज त्यांनी सहाशे रुपये दिला तर त्याका तीनशे ऐंशी रिटर्न देऊ.
हो.
अपडेट बटनला क्लिक केला की तुमचा बिल सेव्ह झाला, तर त्याप्रमाणे तुमचं परफेक्ट करून जातं सेटलमेंट. ओके, याच्यात काय डाऊट्स? मारलेली वेब इकडे क्लिक केलात ना की एक एक बिल मागे सरकत जातला. एक नंबरचाच बिल हा, तर आपण फ्रेश आपण सुरुवात करतो, जुना का ट्रान्झॅक्शन ठेवू नाही अजून, समजलं ना? आणि हे कसं तुम्ही वापरत गेलात की ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात येत जातं. ओके, इथपर्यंत समजला. परत पीओएस ला जर येलो ना आपण, हे सगळी मारलेली बिल आहेत दिसतले तुमका बघा.
हां.
ओके, डबल क्लिक करून तुम्ही मॉडीफाय करू शकता. सपोज एखादा प्रोडक्ट नको ताच बिल मग सिलेक्ट करायचं आणि डिलीट, कीबोर्ड वरनं डिलीट बटन दाबायचं, बस निघून गेलो.
हां. डिलीट.
त्याच्या अगेन्स्ट जर सपोज दुसरा प्रोडक्ट स्कॅन करू जातो, मी फक्त स्कॅन करायचो तो प्रोडक्ट, जो प्रोडक्ट त्याच्यामध्ये नाही असा, त्यामुळे तो स्कॅन होत नाही.
हो. ह्याचो ह्याचो एक करूया.
हा तो पण हा तो ऍड करून दाखवायचे राहिले ना. हा ते पहिले स्टिकर काय गेले ते आता आपण काढले ते
आपण काढले तुमच्या तिथे ह्याच्या खाली होतं ना?
हे बघा, हे दोन
ते नाही, चार पाच होते ना, सहा स्टिकर एक हा होतो
ते लावलंय मी.
लावला.
लावले.
ते विदाऊट बारकोड होते ते.
ओके ओके ठीक. नाही नाही, आता आपण सहा स्टिकर काढले ना, तुमका डेमो दाखवू.
स्कॅन केलं तरी तुम्ही कुठे खाली पडले.
हा बघा, येस, ओके, हे आता काढले ना फ्रेश.
हा.
ओके, तो त्याच्यात ऍड होतो, की नवीन प्रोडक्ट असत तो नवीन ऍड होतो. बारकोड जरा इकडे सारखं फास्ट, बस एक्सकेप मारलं काही दिसतं. आता बिल त्याचा परत दोनशे पन्नास दोनशे वीस रुपये. डिस्काउंट नको असं तर थंयसून तुम्ही काढू पण शकता. बस अपडेट बटनला क्लिक करा का आता बिल तुमचा परत अपडेट होतो. होय तर प्रिंट देऊ शकतात, नको असं तर क्लोज करायचे. ओके, हो प्रिंटचा प्रिव्ह्यू जरी नको असा ऑफ करूचा असाल तर नंतर ऑफ करू शकतो, डायरेक्ट प्रिंट जातली. ओके, हा झाला तुमचा. नंतर डेली तुमचा सपोज किती सेल झालो काय झालं तर हेच दिसतं मेन म्हणजे पीओएस मध्ये पण दिसतंय डायरेक्ट. टोटल किती, टोटल डिस्काउंट किती दिला दिवसभरात, net bill amount, total e wallet GPay मध्ये किती आले, कॅश मध्ये किती आले, सगळं तुमका दिसतलं. बाकी सगळे रिपोर्ट तुमका स्टॉक रिपोर्ट वगैरे हे दिसतलो, आपल्याकडे सध्या किती स्टॉक अवेलेबल हा काय हा सगळं तुमका दिसतला. त्याच्यानंतर रिपोर्ट मध्ये आहेच तुमका पीओएस रजिस्टर मध्ये तुमची बिल वाईज प्रॉफिट रिपोर्ट वगैरे सगळं तुमका दिसतं.
बिल वाईज प्रॉफिट हा बघायचं, प्रॉफिट वगैरे पण सगळं. बाकी सगळं मी तुमका स्टेप बाय स्टेप दाखवत जाईन त्याप्रमाणे, समजलात?
हां.
मेन म्हणजे आयटम क्रिएशन, बारकोड आणि हे सगळे प्रोडक्ट. आता परत नवीन प्रोडक्टसाठी तुम्ही आयटम्सला येताल, न्यू बटनला, हे ऑलरेडी ऍड केलेलं आहे, न्यू बटनला क्लिक करायचे. आता कंपनीचं प्रोडक्ट आपल्याला ऍड करायचं. कंपनीचं म्हणजे काय, ज्याका ऑलरेडी बारकोड असा कंपनीचं, हे प्रोडक्टचं नाव टाकायचं. काय असा जिंजर गार्लिक,
वीस.
किती ग्रॅम वगैरे असतं, ग्रॅमेज फक्त टाकायचे शक्यतो, कारण ह्याच्यातली मोठी पण पॅकेट असतात आपल्याकडे.
हो.
वीस एक ग्रॅम असतले, पंचवीस तीस, वीस ग्रॅम.
वीस ग्राम ना, ओके, ट्वेंटी ग्रामाला पाकिट असा. बस एंटर एंटर. बाकी ह्याचं टॅक्स फ्री आहे, फक्त टॅक्स फ्री ठेवचा तुमका. हे मेंटेन बॅचला क्लिक करूच्या, ह्याचं एक्सपायरी, मॅन्युफॅक्चरिंग एक्सपायरी वगैरे तर
हा.
टाकूचे लागतले जी आसता ना.
टाकायची तर तुमचं मेंटेन होतं. आता सत्तावीस दोन पंचवीस पर्यंत, सॉरी सव्वीस दोन सव्वीस, सव्वीस दोन सव्वीस एक्सपायरी मॅन्युफॅक्चरिंगची काय गरज नाही.
सव्वीस सव्वीस दोन सव्वीस ठीक. हा, म्हणजे एक्सपायरी डेट फक्त टाकायची.
एंटर एंटर मारता सेल रेट किती रुपयांनी विकतात,
गरज.
पाच.
पाच रुपये. एंटर एंटर. इकडे मात्र बारकोड वर येलो ना सर, हयसर मात्र हो बारकोड स्कॅन करू आहे तुमका एकदा.
हा. हा, ओके, याचो बारकोड स्कॅन करू.
येस, हा ह्याचं कारण एका सॉफ्टवेअर जनरेटेड ठेवचं नाही, हो वापरूचो आपल्या. तर हेका आपण कारण हयसर ओपनिंग पॅक मध्ये किती असं ते आपल्याकडे अवेलेबल किती म्हणा किती मोजा,
बघूचे लागतं. किती आहे आता मोज किती आहे?
किंवा दहा दहा वीस
दोन. किती आहे?
हा, ही पॅकेट हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ सोळा.
किती आहे? हो.
सोळा किंवा काय असं मी सोबत तीस टाकून ठेवतो आता.
हा.
बस एंटर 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 करून झाला.
हा.
हे बारकोड आपण तो स्कॅन केलं कारण हे वापरतो. बस सेव्ह बटनला क्लिक करायची, सिम्पल. क्लोज करून जर मागे गेला तर ओके केला तर तुमचं ऍड झालेलं आहे जिंजर पेस्ट. जेव्हा आपण बिलिंगला जातलो पीओएस ला, आता सपोज नवीन बिलिंगला येलो, ओके एंटर मारून येलो.
हा.
आता हे मी दोन प्रोडक्ट हे ऍड करते, पाऊस आला. ओके, आता तो घ्या प्रोडक्ट आता ऍड केलेलं जिंजर पेस्ट. आता सपोज हो प्रोडक्ट असं कस्टमरने घेतला, हो प्रोडक्ट फक्त स्कॅन करायचे, ऑटोमॅटिक ते पडलेलं असेल दोन प्रोडक्ट. एस्केप मारला हे बघ, जिंजर गार्लिक पेस्ट बारकोड पण येलो त्याचं, पाच रुपये रेट, दोन क्वांटिटी. ओके, म्हणजे तुमचं रेग्युलर एका स्टिकर लागतले आणि कंपनीचे असतले ते तर तेच अपडेट केले जातले. बस हा बिल आपण हे डिस्काउंट पर्सेंट हा वगैरे आणि सेव्ह म्हटलं की डायरेक्ट बिल सेव्ह होतला. प्रिंट प्रिव्ह्यू, प्रिंट म्हटलं की डायरेक्ट तुमची प्रिंट होऊन येते. ओके, अशी परफेक्ट तुमची बिलाची प्रिंट होऊन येतली. ओके ना?
येस.
म्हणजे आता सगळी नावं एकत्र येतात ना ते?
क्लोज. हो
आपल्या एक- एकच नुसतं सिंगल प्रोडक्ट घेतल्यानंतर.
हो एक नाव घ्यायचं. आता सपोज मॅन्युअल आपण बिल मारतो, मॅन्युअल पण एका तुमचा एक होतं, एकच तुम्ही टाकू शकता बस.
हा. ओके.
आणि सेव्ह, एकच ऍड झालो.
ओके.
तुम्ही जेवढे स्कॅन करताल तेवढेच प्रोडक्ट लोड होतले, किंवा जर ऍड करताल मॅन्युअली ते नको असत तर डिलीट.
हम्म.
सपोज हा बिल नको तर कॅन्सल, म्हणजे ते क्लोज करून तुम्ही कॅन्सल करू शकता. लिस्ट तुमका सगळी दिसतली, म्हणजे बिलात तुम्ही जे स्कॅन करताल तेच पडतले. ओके, अजून काय डाऊट त्याच्यात? आता मी तुमच्याकडे देतो हँडल करू, तुम्ही हे करा, का असं तुम्हाला विचारत आहे. ओके, आणि क्लोज करताना बघा इकडनं हा क्लोज करायचा, क्लोज केला की इकडनं क्लोज विथ बॅकअप करायचा नेहमी, तर तुमचा सॉफ्टवेअर ओके होतला.
ओके.
नंतर इकडनं तुम्ही क्लोज करायचा. ओके, आता हे घ्या, आता तुम्ही चालू करा, डबल क्लिक करून ओपन करा. ओके, तिकडनं केलं ते आणि कंटिन्यू करायचं.
दुकानावर
एंटर मारा किंवा डबल क्लिक करा. ओके, वन टाका, डायरेक्ट वन टाका.
कीबोर्ड
तुम्ही कीबोर्ड घ्या तुमच्याकडे व्यवस्थित. वन एंटर, पासवर्ड पण वन, बस दोनदा एंटर मारा, बस ते लॉग इन झाला. आता आयटम ऍड करून तुम्ही आयटम्सला यायचा, राईट साईडला बघा आयटम्स ऑप्शन आहे, बरोबर, क्लिक करा त्याका, आयटम्सवर क्लिक करा, बरोबर. हे ऑलरेडी ऍड केलेले सगळे लिस्ट येतले. नवीन ऍड करून न्यू बटनला क्लिक करायचा. ओके, एकदाच करा, थांबा. टाका प्रोडक्टचं नाव घ्या एक कोणतं.
नवीन करूया.
हो नवीन झालेले नाही घ्यायचे, झालेले झालेले चालूच ठेवायचे चौका.
काय रे या? ह्याच्यात पण ग्रॅम वगैरे टाकायचं नाही पाठी.
ग्रॅमेज प्रत्येक प्रोडक्टला कंपल्सरी टाकायचे, कारण सेम प्रोडक्ट तुमच्याकडे अर्धा किलोचं पण असू शकता, पाव किलोचं पण असू शकता. त्याशिवाय समजा आपण बिलात कोणतं विकलो तो, तर ग्रॅमेजच्या जी एमच्या पुढे स्पेस नाही टाकले तरी चालता, टच करून तो टाकायचं त्याच्यात. ओके, बस तर फक्त एंटर मारायचं, तर टॅक्स पे करायचा.
एंटर ना.
हो, आणि मेंटेन बॅचला क्लिक करायचं. बाकी काय सिलेक्ट करीत बसायची काय गरज नाही. मेंटेन बॅच, बस. एक्सपायरी डेटला क्लिक करा.
ओके, जानेवारी सत्तावीस.
पंचवीस
फुल टाकली नाही तरी चालते ना?
नाही तर काय टाकला
एक्सपायरी डेट
टाईप का वेगळाच झाला.
जानेवारी असं त्याच्यात नुसतं एक एक.
अल्फा न्यूमेरिक मध्ये टाकायचे, अल्फाबेट टाकायची गरज नाही.
ओके ओके. एक
हे हो, एक डॅश एक आणि सत्तावीस टाका बस.
सत्तावीस ना.
दोन हजार सत्तावीस टाका बस. Enter enter, direct sale price टाका. एंटर मारायचं असं, एंटर एंटर. हा कसं एडिट करून विचारतो बरोबर.
पंचेचाळीस ते किती पस्तीस
किती रुपयाने विकतला ते बस.
पंचेचाळीस
एंटर एंटर मारत या. बारकोड वर यायचं कारण कंपनी प्रोडक्ट हा. एंटर मारायचं, स्कॅन करायचं बारकोड.
अजय.
ओके, बस बस. हा बीप दिल्या का समजायचं तिकडे स्कॅन झाला काहीतरी. वरती लक्ष असलं पाहिजे आपलं. एंटर मारायचं. पॅकिंग पॅक मध्ये किती ओपनिंग पॅक म्हणजे किती पॅक अवेलेबल आहे.
किती किती?
दहा.
दहा.
बस, एंटर एंटर मारायचं. एंटर, कर्सर खाली इलो तर बस सेव्ह बटनला क्लिक करायचे.
ओके.
किंवा कीबोर्डवर ऑल्ट डॅश मारलं तरी चालतं. एंटर किंवा ओके, कसं इझी जमत तसं. बस, नेक्स्ट प्रोडक्ट झालो. बस कम्फर्टेबल.
काय तुझा बारकोड?
किती ग्रॅमचा पॅकेट किंवा काय असं ते
ठीक आहे.
हा, चारशे वीस ग्राम.
जेवढी शॉर्ट मध्ये नाव टाक जमत तेवढी टाकायची, जास्त का वाढीत राहायचं नाही. आपल्या समजावं फक्त प्रोडक्ट खयचो बघितलं मॅगी बाबा चारशे पन्नास म्हणजे आणि त्याच्या पुढे टाकायचं पॅक ऑफ सिक्स वगैरे काहीतरी टाकायचं. आता लगेच समजतं. लिहिलं ना बघा सिक्स पॅक, त्याच्या पुढेच टाकायचं सिक्स पॅक म्हणून. ते शॉर्ट मध्ये टाकायचं सिक्स पॅक म्हणून टाकायचं.
सिक्स पीस म्हणून पॅक टाकू द्या फक्त ना.
ओके, हो ओके. बस मेंटेन बॅचला क्लिक करायचा. पीके टाकला तरी चालता पॅक म्हणून.
असं चालतं का?
हो चालता. मेंटेन बॅचला क्लिक करायची, डायरेक्ट एक्सपायरी काय असं ते टाकायचे.
शक्यतो हे सगळे गोष्टी बघताना खाली बघितलं ना, तिने फटकन बघून घ्यायचे. ग्रॅम किती, एम आर पी किती आणि एक्सपायरी किती, आपल्या लक्षात राहते ती सवय हो. म्हणजे परत शोधित राहावं नको.
बारा डिसेंबर ना, एक बारा सव्वीस येतले ना असे.
हो बरोबर. ते नको कशाक ते एक्सपायरी खूप मोठी होतली ना, न्यूमरेट टाकूक बरी, स्पेलिंग थंय टाकीत रावतला.
हा पंचवीस.
एंटर एंटर मारू दे डायरेक्ट सेल प्राइस वर. ओके,
हा,
प्लग प्लग आहे एक्स्ट्रा.
किती टाकू इथे? किती असतील अंदाजे? पंधरा वीस
वीस.
वीस
तुला मोठी हा ते थंय लावलंय सर.
हो होय हा ला बस झाला काम.
बरोबर ना?
येस आणि येस आणि सेव्ह बटनला क्लिक करायचे.
Enter save.
हो
Okay, new item.
Okay. आता सपोज दुसरं ऍड करा, ह्याचं रेग्युलर एक ऍड करा बघू. कंपनीचे झाले, ह्याचो आपलं पॅकिंग प्रोडक्ट एक ऍड करा.
Packing product.
हो,
काय वाटत नाही.
हा, काळा
तुमचे जे रेग्युलर तुम्ही नावं वापरतात ना तीच नावं टाका.
हा
आता हे तुम्ही काला वाटाणा टाकला तर कालाच ना, तर हे काळे काळे सर्च करीत राहतात.
ठीक. हा काळे. हा नाही, शब्द तसं काळे एल ई टाकते.
हा, त्यामुळे जी टाकताना सगळ्यांका तशीच टाका.
हा, बरोबर हे.
काळे वाटाणे तर सगळ्यांका काळे वाटाणे, हिरवा तर हिरवा, ग्रीन तर ग्रीन.
ओके.
एका ग्रीन आणि एका हिरवे टाकला तर मग गडबड होतली.
हा बरोबर.
समजलं ना? मग त्यांका काय तर विचारून टाका मालकांका की बाबा ह्याचे काळे टाकू का हिरव्या हिरवे टाकू का ग्रीन पीस टाकू का ग्रीन वाटाणे टाकू, असे विचारून टाका.
ते काय नक्की काळे की?
आता तुम्ही गेलात की हे सर्च करीत होते काळे आणि तुम्ही टाकला त्याला काळा.
हो बघा, काले काळे ना, बरोबर ना?
हम्म हम्म ओके, समजलं ना?
किती पाव किलो ना?
हा अंडरस्टँडिंग होया.
बरोबर.
दोनशे पन्नास ग्राम.
बरोबर. बस मेंटेन बॅचला क्लिक करायचं आणि ते टाकायचं, बाकी काही टाकायची गरज नाही, एकदम इझी.
पन्नास ग्रॅम.
एक्सपायरी मॅन्युफॅक्चरिंग मध्ये टाकायची की कधी पॅक केला तर पॅकिंग
आजचे ना अकरा सहा.
हो, अकरा सहा.
जर काय असेल तर मालकांका विचारून करायचा, कारण तुमच्या पश्चात त्यांका समजा तुम्ही काय केलं असतं, बरोबर ना? त्यांका विचारून टाकायचं ते रेट.
डायरेक्ट पंचवीसच टाकू.
होय, तो कशी टाकला तरी चालता. एंटर एंटर मारत या, फुल टाका, हाफ टाका.
सेल प्राइस किती?
तीस रुपये.
तीस ना?
बस एंटर एंटर मारा. तर बारकोड तसंच ठेवताला तुम्ही, हे क्वांटिटी टाकायची.
किती असा?
वीस.
बस एंटर एंटर मारून ऍड करा. बस सेव्ह बटनला क्लिक करा, ओके करा. आता सपोज मागे यायचं तर एकदा क्लोज बटनला क्लिक करायचे. ओके, आता ते दिसणार नाही बघा बाकीचे, तर ओके बटनला क्लिक करायचं. अपडेट केले सगळे लिस्ट येतात, त्याचे ओपनिंग स्टॉक मध्ये सगळे तुमका दिसतात बघा टाकलेले.
ओके.
काळ्या वाटाण्याचो बारकोड क्रिएट कर.
हा, आता सपोज तुमका काळे वाटाण्याचं बारकोड काढूचा, मग तुम्ही सरळ डायरेक्ट बारकोडला जायचा.
हां.
थंयच ऑप्शन आहे बघा, आयटम मध्ये जाता बारकोडला.
बारकोड.
हा, आणि ओके क्लिक करायचं, ओकेला.
हो. ओके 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 हां ओके.
ओके, तर सगळी लिस्ट येतली बघा.
ओके.
ओके, आता हे तुमचं काळं वाटाणं बघा काय तो सिलेक्ट करायचो.
हो.
आणि उजवीकडे बघा आता त्याचे क्वांटिटी आहेत ना वीस, वीस आहे तर डायरेक्ट वीस ठेवायचे, कमी करायचे डबल क्लिक करायचे आणि टाईप करायचे.
हां. किती ते? दोन.
हो, एंटर मारायचो परत. ओके, आणि प्रिंटला जायचा. हैसर जे इकडे डावीकडे टिक मार्क जेवढ्यांका ना तेवढेच तुमच्या प्रिंट लाईनला येतले.
हां.
हो, प्रिंटला जायचा, बस प्रिव्ह्यू बटनला क्लिक करा आणि डावीकडे बघा प्रिंटरचा आयकॉन हा, थंय जायचा आणि ओके म्हणा. तर काळे वाटाणे जो दोन तुमचे बारकोड स्टिकर प्रिंट होऊन येतले. ओके, सपोज वीस ठेवले असते तर वीस लेवल येली असते तुमची, हवे तेवढे काढू घेतात.
ओके, म्हणजे आपले हवे तेवढे काढायचे असतील.
याच्यात ती फक्त तुमची प्रिंटिंगची क्वांटिटी कमी होतली, ऍक्च्युअली स्टॉक तुमचा वीसच राहतलो.
हां. एक चालेल, इथनं क्लोज करायचं.
येस, इथनं क्लोज करायचं, हा पण क्लोज करायचा, हे पण विंडो क्लोज करायची थंयसून. तर परत तुम्ही आयटम विंडोवर येणार, हा पण क्लोज करा.
हां.
हा क्लोज करा. त्याचा मेन स्क्रीनवर येणार. परत तुमका आयटम लिस्ट, आयटम लिस्टला क्लिक करायची, आयटमच्या नावावर क्लिक करा प्रॉपर.
आहे त्या बास्केट.
हा ओके, थंयसून तुमचं काम सुरू. याच्यात काय समजा ना जमात मग.
हो. हां.
ओके, आता चालू करा, काय चुकलं तर विचारा माका. ओके.
चल.